सांगली व मिरज शहरात नकली सिगारेट विक्री व साठवणूक करणारे दोन इसमांवर कारवाई एक लाख साठ हजारांचा मुद्देमाल जप्त स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील व स्टाफ यांना आय टी सी कंपनीकडून तपास अधिकार दिलेले अधिकारी यशवंत गोसावी व श्रीकांत साकरे यांना माहिती मिळाली की सांगली शहरातील गणपतीपेठ येथील श्री गजानन स्टोअर्स या होलसेल दुकानात गोल्ड फ्लेग कंपनीचे सिगारेट पाकेटमध्ये फेरफार करून नकली मालाची विक्री साठवणूक केलेली आहे वर्षा वर्षा सांगली शहरातील पेठ येथील श्री गजानन स्टोअर्स येथे जाऊन सदर दुकानत पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील यांनी हकीकत सांगून नाव त्याचे करमचंद गिडवानी वयवर्ष पन्नास वर्ष क्रांती हॉस्पिटल मागे सांगले असे सांगितले पोलीस उपनिरीक्षक कुमार पाटील आणि संबंधित कंपनीचे अधिकारी यांनी पंचाशम समक, पंचासमक्ष झडती घेतली असता वरील वर्णाचा मुद्देमाल मिळवून आला आय टी सी कंपनीचे प्रतिनिधी यांनी सदर मालाचे बारकाईने निरीक्षण केले असता सदर सिगारेटची पाकिटे ही कंपनीचे मूळ उत्पादन नसून अन्य प्रकारे नकली वळण्यात आल्याचे निदर्शनात उपनिरीक्षक कुमार पाटील सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनाम्याने जप्त करून सदर आरोपी सांगली शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाणे करीत आहेत स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडील सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार व स्टाफ यांना सी कंपनीकडून तपास अधिकार दिलेले अधिकारी अमोल बोहलेकर बहुलेकर यांना माहिती मिळाली की मिरज शहरातील सराफ कट्टा येथील चौधरी ट्रेडर्स यांचे दुकानात गोल्ड फ्लेक कंपनीचे नकली सिगारेटची विक्री करीत आहेत नमूद पथकाने मिरज शहरातील सराफ कट्टा येथील चौधरी ट्रेडर्स येथे जाऊन सदर दुकान असले इसमा सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी मिळाले बातमीप्रमाणे हकीकत सांगून त्यास नावगाव विचारतात आणि त्याचे नाव मुजाहिद मेहबूब चौधरी वयवर्ष अडतीस राहणार पटेल एम्पायर रेवणी गल्ली मिरज असे सांगितले सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि सी कंपनीचे अधिकारी यांनी पंचायत समक्ष झडती घेतली असता वरील वर्णाचा मुद्देमाल मिळवून आला सी कंपनीचे प्रतिनिधी यांनी सदर मालाचे बारकाईने निरीक्षण केले असता सदर सिगारेटचे पाकिटे कंपनीचे मूळ उत्पादन नसून सदर पाकिटेवरील युनिक आयडी एकच असून तो फेक असल्याने गोल्ड फ्लेक हानी हानी ड्यू हे सिगारेट नकली असल्याचे निदर्शनात आल्याने लागली सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी पंचायत समक्ष सदरचा मुद्देमाल सविस्तर पंचनाम्याने जप्त करून सदर आरोपी स्मिर शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले असून पुढील तपास मिरज शहर पोलीस हाने करीत आहेत